Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
गेली अनेक महिन्यांपासून लखोबा लोखंडे नावाचं एक पेज सोशल मीडियावरती अतिशय ॲक्टिव्ह आहे. याच्यामध्ये अगदी महामानवांवरती म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असेल, महात्मा ज्योतिबा फुले असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, यांच्यावरती सुद्धा अतिशय खालच्या पातळीवरती टीका केली जाते, कमेंट केले जातात आणि याच्याही पुढे जाऊन अनेक राजकीय व्यक्तींवरती टीका केली जाते. तर ही टीका करत असताना ती अतिशय अश्लील खालच्या पातळीची टीका असते, त्याच्यावरच्या कमेंट, त्याला फॉलो करणारे लोक. काल या अभिजित लिमये नावाचा जो व्यक्ती आहे त्याचं हे फेक अकाउंट आहे, त्याला सायबर पोलिसांनी ताब्यात घेतलं. ताब्यात घेतल्यानंतर सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे माजी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी या माणसाला सोडवण्यासाठी फोन केला. म्हणजे आत्तापर्यंत अभिजित लिमये लखोबा लोखंडेच्या नावाने ज्या कमेंट आणि पोस्ट करत होते, ज्या अश्लील पोस्ट करत होता, समाजामध्ये तेढ निर्माण करत होते, जाती जातीमध्ये जो तेढ निर्माण केला जात होता, हे सगळं करत असताना फडणवीस यांचा पाठिंबा होता का? म्हणजे त्यांनी जे लिखाण त्या पेजच्या माध्यमातून केले तेच म्हणणं देवेंद्रजी फडणवीस यांचं आहे का, हे सुद्धा पाहणं आता फार गरजेचं आहे असं मला वाटतं. आणि आपण चांगलं काम करू किंवा आपल्याकडून चांगलं काम होईल नाही होईल याची शाश्वती भाजपला वाटत नाही, म्हणून IT सेलला हाताशी धरून अतिशय गलिच्छ पद्धतीचं राजकारण हे भाजप करते आणि लोकं आपल्याला मानणार नाही, स्वीकारणार नाहीत, आपण सत्तेत येणार नाहीत, ही मानसिकता भाजपची आहेच. म्हणून IT सेलला हाताशी धरून अशा पद्धतीने नीच पातळीचं राजकारण त्यांना करावं लागतंय. म्हणून माझी विनंती आहे की चांगलं काम आपल्या हातून होणार नाही. देवेंद्रजी फडणवीस अशी नीच पातळीचं कामं आपण करू नयेत आणि ज्या पद्धतीने समाजामध्ये तेढ निर्माण होते याला सर्वस्वी जबाबदार भाजप आणि भाजपचा IT sale आहे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.